नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आजचं आपलं प्रकरण चाललं एकतीसावं, मधिकौ अंग. दोहे आज आपण घेणार आहोत सहा ते आठ आणि आपला भाग चाललेला आहे दोनशे तीनावा. प्रथम आपण सहावा दोहा ऐकूयात.
श्रगन रुकथै हूँ रह्या सतगुरु के प्रसादी. चरण कवल की मौज में गृहस्यो अंतरु आदि. श्रगन रुकथै हूँ रह्या सतगुरु के प्रसादी. चरण कवल की मौज में गृहस्यो अंतरु आदि.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. मी गुरुकृपेमुळे स्वर्ग आणि नरकापासून वाचलेलो आहे. स्वर्ग आणि नरक या कल्पनांपासून दूरच राहिलेलो आहे. मी भगवंतांच्या चरणकमलांच्या भक्तीची मजा लुटत आहे. आदी अंती तशीच मजा लुटत राहीन. कबीरांनी इथे सांगितलं आहे की मी स्वर्ग आणि नरक या कल्पनांपासून दूर राहिलो आहे, ते केवळ सद्गुरू कृपेमुळे. मनुष्याला सन्मार्गाला लावण्यासाठी शास्त्रकारांनी कल्पित असा स्वर्ग आणि नरक निर्माण केलेला आहे. स्वर्गप्राप्तीच्या हेतूने मनुष्य धर्माने वागेल अशीच त्यामागची कल्पना आहे. ज्ञानदेवांनी तर सांगितलं आहे की स्वर्ग आणि नरक या चोराच्या वाटा आहेत. अर्थातच त्यांना सकाम कर्माचा निषेध करायचा होता. कबीरांनी सद्गुरू कृपेचं महत्त्व सुद्धा या चरणात सांगितलेलं आहे. सद्गुरू योग्य मार्ग कोणता आहे ते दाखवून देत असतात, त्यामुळेच ते रामाच्या चरणकमलांच्या भक्तीत रंगून गेलेले आहेत. आदी अंती आपण भक्तीच करत राहू असं त्यांनी सांगितलेलं आहे. दोह्यातील आदी अंत हे परस्पर विरोधी आहेत. प्रत्येक स्थितीमध्ये आपण रामाला समर्पित आहोत असं कबीरांना यातून सांगायचं आहे. स्वर्ग आणि नरक या दोन्हीही परस्पर विरोधी कल्पनांपासून ते अलिप्त आहेत. कबीर जसे निर्गुणाची उपासना करणारे साधक आहेत, तसेच ते सगुणाचीही उपासना करणारे आहेत. ते मूर्तीपूजा वगैरे बाह्याचारांचा जसा निषेध करतात, तसंच रामचरण कमलांची भक्ती करतानाही ते दिसतात. वैष्णवी भक्ती, नारदीय भक्ती त्यांना मान्य आहे. आता आपण ह्याच दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
स्वर्ग नरक ते लांब राहिले सद्गुरु कृपेने.
आदि अंतिमी रंगुनी गेलो रामचरण भक्तीने. स्वर्ग नरक ते लांब राहिले सद्गुरु कृपेने. आदि अंतिमी रंगुनी गेलो रामचरण भक्तीने.
पुढचा सातवा दोहा ऐकूयात.
हिंदू मुए राम कही मुसलमान खुदाई. कहे कबीर सो जीवता दुई में कदई न जाई. हिंदू मुए राम कही मुसलमान खुदाई. कहे कबीर सो जीवता दुई में कदई न जाई.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. हिंदू रामाचं नाव घेत घेत मृत्यू पावले, मुसलमान अल्लाचं नाव घेत घेत मृत्यू पावले. परंतु कबीर म्हणतात की जो या दुविधेपासून अलिप्त राहतो तोच जिवंत राहतो. कबीर माध्यम मार्ग सांगतात. कबीर म्हणतात की जो ह्या दोहोंच्याही पलीकडे असणाऱ्या परब्रह्माचा उपासक आहे तोच जीवित आहे. कबीर अद्वैताचे उपासक आहेत, त्यामुळे ते नेहमी द्वैताचा अधिक्षेप करतात. द्वैत स्वीकारलं की ब्रह्मा, विष्णू, महेश इत्यादी अनेक देव आले. मग हिंदूंचे देव वेगळे आणि मुसलमानांचा खुदा वेगळा या कल्पना रूढ होतात. वास्तविक ते एकच परब्रह्म सर्व ठिकाणी आहे, सर्वात व्याप्त आहे आणि सर्व प्राणी मात्रही त्याच्यातच आहेत. पण मानव मात्र ही गोष्ट ध्यानात घेतच नाही आणि आपापसात भांडत बसतात, सर्वनाश ओढवून घेतात. दोघांनी पकडलेला मार्ग हा अयोग्यच आहे. हा त्या अविनाशी प्रत पोचायचा मार्गच नाहीये. कबीरांची दृष्टी एक राम आणि एक ब्रह्म, एक मुरारी मानण्यावरच आहे. आणि म्हणूनच कबीर उपदेश करतात की कधीही दुविधेत पडू नकोस. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
हिंदू म्हणते राम कृष्ण हरे, मुस्लिम म्हणे खुदाई. कबीर सांगे तोच जीवित जो द्वैतामध्ये न जाई.
हिंदू म्हणते राम कृष्ण हरे, मुस्लिम म्हणे खुदाई. कबीर सांगे तोच जीवित, जो द्वैतामध्ये न जाई.
पुढचा दोहा आठवा ऐकूयात.
दुखिया मुआ दुःख कौ, सुखिया सुख कौ झुरे. सदानंदी राम के जिनी, सुख दुःख मेल्हे दूरी. दुखिया मुआ दुःख कौ, सुखिया सुख कौ झुरे. सदानंदी राम के जिनी, सुख दुःख मेल्हे दूरी.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. दुःखी लोक दुःखाने पीडित आहेत, सुखी लोक सुखाच्या शोधात दुःखीच आहेत. सुख मात्र दोघांपैकी कुणालाही मिळालेलं नाहीये. रामाचे भक्त मात्र सुख दुःखाच्या भावनेचा परित्याग करून आनंदात विचरण करतात. सर्व जग सुखाच्या मागे धावत आहे. दुःखी मनुष्य आपलं दुःखाचं रडगाणं गातच असतो, तर सुखी मनुष्य अधिकाधिक सुख कसं मिळेल ह्यासाठी झुरत असतो. त्यामुळे दोघांनाही आनंद काही प्राप्त होत नाही. सुख आणि आनंद यामध्ये फरकच आहे. सुख म्हणजे इंद्रिय सुख, भौतिक समृद्धी, भौतिक यश, प्रेयाची प्राप्ती, तर आनंद म्हणजे मानसिक आत्मिक शांती. कबीर आनंद कसा मिळवायचा त्याची कला शिकवत आहेत. सुख मिळवण्याच्या मागे लागलेले लोक माया मोहामुळे संतप्त झालेले आहेत. अधिकाधिक सुख मिळवण्याची आणि मिळण्याची इच्छा त्यांच्या नाशाला कारणीभूत होत असते. म्हणून खरं सुख किंवा आनंद जर मिळवायचा असेल तर इंद्रियांना अंतर्मुख करायला हवं, अंतर्ज्योतीच्या प्रकाशाचा अनुभव घ्यायला हवा, तरच आत्मिक शांती मिळणं शक्य आहे. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात आणि या साखीबरोबरच आजचा भाग इथे संपवूयात.
दुःखी मरतो दुःखाने अन, सुखी सुखासी झुरतो. सुख दुःखापासून जो दुरतो, तो आनंदी राहतो.
दुःखी मरतो दुःखाने अन सुखी सुखासी झुरतो. सुख दुःखापासून जो दुरतो तो आनंदी राहतो.